मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच C24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या त्यागामधनं उभ्या राहिलेल्या रयत शिक्षण संस्थेनं शिक्षणापासनं वंचित राहिलेल्या समाजाला शिक्षणाची संधी प्राप्त करून दिली आहे. मोठ्या कष्टामधनं रयत संकुल उभं राहिलं. रयत शिक्षण संस्था ही विशाल वटवृक्षासारखी आहे, असे विचार रयत शिक्षण संस्थेचे सचिव माजी सनदी अधिकारी विकास देशमुख यांनी मांडले आहेत. ते रयत संकुल श्रीगोंदा यांनी आयोजित केलेल्या कर्मवीर जयंती समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून महाराजा जिवाजीराव शिंदे महाविद्यालयात बोलत होते. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. ते म्हणाले की महात्मा फुले यांच्या सत्यशोधक विचारधारेचे खरे पाईक कर्मवीर भाऊराव पाटील होते. म्हणूनच त्यांनी महात्मा फुले यांचे शिक्षण आणि सामाजिक समतेचा विचार पुढे नेला. आपण आता ज्ञान, विज्ञान आणि तंत्रज्ञानाची कास धरूया. कर्मवीर भाऊराव पाटील, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत तुकाराम तसेच फातिमा शेख, शेख मोहम्मद महाराज यांच्या विचारांचं स्मरण करूया. सुदृढ समाज निर्माण करण्यासाठी प्रयत्न करूया, असे विचार कुलगुरू डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के यांनी मांडले आहेत. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय बाबासाहेब भोस म्हणालेत की गुणवत्तापूर्ण शिक्षण रयत संकुलामध्ये दिलं जातं, ही समाधानाची बाब आहे. अध्यक्षस्थानी माजी मंत्री महाविद्यालय विकास समितीचे चेअरमन बबनराव पाचपुते हे होते. ते म्हणालेत की सर्वांच्या प्रयत्नांमधनं रयत संकुल मोठं झालंय. शिक्षणानं माणूस घडतो, कष्टानं माणूस मोठा होतो. जीवनामध्ये गतिशीलता महत्त्वाची, सर्वांना घेऊन जाणारा मोठा होतो.
कर्मवीर भाऊराव पाटील यांचा विचार सर्वसमावेशक होता, बहुजनांचे कल्याण करणारा होता आणि म्हणून कर्मवीरांचा विचार समाजामध्ये रुजलाय, वाढला आहे. आज विज्ञान तंत्रज्ञानाचा, मोबाईलचा उपयोग योग्य पद्धतीनं करूया, आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार बनूया, असे विचार अध्यक्षीय भाषणामधनं बबनराव पाचपुते यांनी मांडले आहेत. तर प्रास्ताविक प्रभारी प्राचार्य डॉक्टर महादेव जरे यांनी केलंय. या प्रसंगी भगीरथ नियतकालिकेचे प्रकाशन रयत शिक्षण संस्थेचे सचिव माजी सनदी अधिकारी विकास देशमुख यांच्या आणि व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते भगीरथ नियतकालिकाचे प्रकाशन करण्यात आले. पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील जयंती समारंभाच्या निमित्तानं ग्रंथालय विभागाच्या वतीनं ग्रंथ प्रदर्शन आणि कर्मवीरायन या ग्रंथाचे प्रकट वाचन विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी केलं. त्यांचे संयोजन ग्रंथपाल प्राध्यापक यशोदा लवडे यांनी केलंय. माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांनी 1,11,000 रुपये महादजी शिंदे विद्यालयाला देणगी दिली आहे. पीटर रणसिंग यांनी गरीब विद्यार्थ्यांना गणवेश दिले. या समारंभासाठी महावीर पटवा, पोपटराव खेतमाळीस तसेच उद्योजक संजय मचे, सुभाष शेठ गांधी, कुंडलिकराव दरेकर, विभागीय अधिकारी नवनाथ बोडखे, प्राचार्य तुकाराम कन्हेरकर तसेच माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे, जयश्रीताई दरेकर, रत्नप्रभा बोरुडे, सतीश मखरे तसेच प्राध्यापक चंद्रकांत नगरे, प्राध्यापक शिवाजी सोनावळे, प्राध्यापक मधुकर खोमणे, प्राध्यापक पंडितराव अनभुले, पत्रकार पीटर रणसिंग, अशोक गोंधळी, मुख्याध्यापिका वर्षा भोईटे, चांदनी खेतमाळीस, अश्विनी युवराज रणसिंग आदी सर्व मान्यवर आणि शिक्षणप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक देवेंद्र बहिरम, प्राध्यापक संजय फटे यांनी केलंय. तर आभार प्राचार्य दिलीप भुजबळ यांनी मानले आहेत.
पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 138व्या जयंती कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी राज्याचे माजी मंत्री आदरणीय बबनरावजी पाचपुते तथा दादा, या महाविद्यालयाच्या विकास समितीचे सदस्य माननीय श्री बाबासाहेबजी भोस, रयत शिक्षण संस्थेचे सचिव माननीय श्री विकासजी देशमुख साहेब आणि अनेक मान्यवर या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाविद्यालयामध्ये उपस्थित राहिले. या सर्वांनी आज कर्मवीरांच्या कार्याचं, विशेषतः सत्यशोधकी कार्याचं सत्यान्वेषण करून, स्मरण करून, कर्मवीरांनी जे कार्य हाती घेतलेलं होतं ते कार्य बहुजन समाजाच्या प्रगतीसाठी अधिक वेगाने पुढे कसं नेता येईल या दिशेने एका अर्थाने विचारमंथन केलं असं म्हटलं तर फारसं वावगं होऊ नये. महाराजा जिवाजीराव शिंदे महाविद्यालय श्रीगोंदा आणि श्रीगोंदा स्थित रयत शिक्षण संस्थेच्या सर्व शाखामध्ये जी की गुणवत्ता निर्माण झालेली आहे, जे कार्य झालेलं आहे, त्यासाठी येथील सर्व सेवक बंधू भगिनींचं मनापासून कौतुक करण्यात आलं, अभिनंदन करण्यात आलं. आणि या निमित्ताने या शहरातील शिक्षण अधिकाधिक चांगल्या पद्धतीने कसे पुढे जाईल, विद्यार्थ्यांचं हित अधिक चांगल्या पद्धतीने कसं जोपासलं जाईल या संदर्भातही मार्गदर्शन करण्यात आलं. सर्वांच्या वतीने पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या स्मृतीला विनम्र असं अभिवादन करतो, कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद.
कर्मवीर अण्णांच्या जयंतीच्या निमित्ताने तो कार्यक्रम होता. खूप चांगली भाषणं झाली, विद्यार्थ्यांना दिशा देण्याचं काम झालेलं आहे. असं सगळ्यांचं सहकार्य असावं. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.